ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हुपरी शहरात एकावर सावकारीचा गुन्हा दाखल, पैसे परतफेड करूनही शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी. हुपरी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथे सावकारकी करणाऱ्या युवकावर गुन्हा दाखल झालेला आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की रोहित विष्णू बागडी राहणार कारदगा यांनी हुपरी येथील संशयित आरोपी सचिन मल्लाप्पा बेळगुंड इंग्रोळे कॉर्नर मोरणी साडी सेंटर शेजारी हुपरी यांच्याकडून साठ हजार रुपये दहा टक्के व्याजाने घेतले होते. त्यांनी त्यांची व्याजासहित परतफेड करून देखील सचिन याने रोहित यांच्या घरी जाऊन पैसे मागणी करून शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे रोहित यांनी हुपरी पोलीस स्टेशनमध्ये सचिन याच्या विरोधात फिर्याद दिली आहे. त्यानुसार हुपरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद झाला असून हुपरी पोलीस स्टेशनचे पोलीस हेड कॉन्स्टेबल सारवतकर पुढील तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.